जय जय रामकृष्ण हरी. मी इंद्रायणीच्या तीराला जो पूल जातो आहे वरून, त्या पुलाखाली उभी आहे. तर इथं संत गाडगेबाबा मठापाशी महादेवाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन ह्या पुलाखालनं नांदरुकीच्या वृक्षाकडे निघाली होती. तेव्हा मला इथं लिहिलेलं दिसलं की इथं लिहिलं या गुपित बाबा प्रसन्न. आता गुपित बाबा प्रसन्न हे मी स्थळ पाहिलं. आता हे सहजासहजी मी इकडून आले, सहजासहजी आल्यावर मी हे पाहिलं आणि पाहिल्यावर कसं असतं की साधू जेथे राहतात तिथे सर्व देव दर्शनाला येतात. आता ह्या ठिकाणी मी आ होमकुंड पण पाहिलेलं आहे. होमकुंड गुपित बाबांच्या पुढे होमकुंड आहे. इथे अमावस्या पौर्णिमेला होम होत असला पाहिजे. आणि इकडं मी इंद्रायणीच्या तीराला इकडं निघालेले नांदरुकीच्या वृक्षाकडे. तर सहज हरिपाठ झाला, फिरत फिरत म्हणलं चला जाऊया, फिरल्याशिवाय बी माहिती पडत नाही. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, जे मला माहिती आहे, जे आपल्याजवळ आहे ते इतरांना देण्याचं आपण काम करा केलं पाहिजे. तर इंद्रायणी कशी तयार झाली, इंद्रायणी नदी कशी तयार झाली, बऱ्याच जणांना माहिती असेल नसेल. ती इंद्रायणी नदी पाठीमागं मला दिसत आहे, तुम्हाला दिसते का? हा, इंद्रायणी नदी. तर ही इंद्रायणी नदी कशी तयार झाली, तर ज्या वेळेस आहे ना ब्रह्मदेवाची मुलगी अहिल्या, आता ह्या अहिल्याचं लग्न करायचं होतं. आता लग्न करायचं असताना सर्व देव देव अहिल्या खूप सुंदर होती आणि सुंदर असताना सर्व देव त्या ठिकाणी आले, म्हणले अहिल्या आपल्याला मिळली पाहिजे. त्यावेळेस एक पण ठेवला की जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा पहिल्यांदा पूर्ण करील त्याला ह्या अहिल्या वर म्हणून स्वीकार करील किंवा माळ घालील. आता पृथ्वी प्रदक्षिणा करायला सर्व देव निघाले. गौतम ऋषी बी त्या ठिकाणी होते, ते आध्यात्मिक होते, तपस्वी होते. सर्व देव पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी निघाली. मात्र अहिल्या आपलं गौतम ऋषी गौतम ऋषींनी तिथे एक जवळ गाई व्याली होती, तिला पाडच झालं होतं. आता वेलेली गायीन पाडच झालेलं नुकतंच त्या वेलेल्या गाईला एक प्रदक्षिणा मारली आणि सांगितलं, मी पृथ्वी प्रदक्षिणा केली, मी अहिल्याला जिंकलेलं आहे, अहिल्याने मला वर मा अहिल्याने मला वर म्हणून स्वीकारलं पाहिजे.
आता म्हणले ह्यांनी युक्तीने जिंकलेलं आहे, ठीक आहे, अहिल्या तुम्हाला दिली, पण इंद्रदेवाच्या मनात ख-, खूप होतं की अहिल्या आपल्याला मिळायला पाहिजे होती, सर्वांना मिळाल, म्हणजे अहिल्या इंद्रदेवाच्या मनात लय बसली होती. आता गौतम ऋषींशी लग्न झालं, ती लग्न करून गेली, पण इंद्रदेवाच्या काय मनात ना जायना की ही आपल्याला आवडली होती, आपल्या मनात बसली होती आणि हिच्याशी आपलं काय लग्न झालं नाही. आता ही इंद्रदेवाच्या मनातनं जाईना जाईना. मग इंद्रदेवाने काय केलं, आपली कथा चंद्रदेवाला सांगितली. आता इंद्राच्या आज्ञेतच चंद्रदेव राहतात, इंद्राच्या आज्ञेत चंद्रदेव राहतात म्हणून अं, चंद्रदेवाला सांगितलं तुम्ही कोंबड्याचं रूप धारण करा आणि बाग द्या. पहाटेच्या सुमारास गौतम ऋषी आहे ना नदीला जातात स्नानासाठी, आणि मग आहे ना त्या ठिकाणी अं, गौतम ऋषी स्नानासाठी जातात. तर रातचे दीड दोनचा सुमार असेल, चंद्रदेवाने कोंबडा होऊन बाग दिली. आता बाग दिल्यावर आहे ना अं, गौतम ऋषींना वाटलं की पहाट झाली. पहाट झाल्यावर गौतम ऋषींनी आपला ती झारी कमंडलू घेतला आणि अं, ते पाणी आणण्यासा आंघोळ करण्यासाठी नदीवर गेले. आता नदीवर गेलेले असताना इकडं इंद्रदेवाने काय केलं, गम गौतम ऋषीचं रूप धारण केलं आणि अहिल्याच्या अं, गौतम ऋषीच्या जागेवर अहिल्याच्या शेजारी झोपले. आता झोपलेले असताना गौतम ऋषीला नदी मातेने सांगितलं, नदी देवतेने की एवढे हा स्नानाचा समय नाही, तुम्ही अवेळी स्नानासाठी आलेले आहेत, कृपा करून तुम्ही घरी जा. त्यावेळेस आहे ना गौतम ऋषी परत माघारी अं, झोपडीकडे येत असताना इंद्रदेव इंद्रदेवाने गौतम ऋषी आलेले बघितल्यावर अं, चंद्रदेवाने कुकुक्कू केलं. आता कुकुक्कू केल्यावर आहे ना इंद्रदेवाच्या लक्षात आलं की गौतम ऋषी आले. तोपर्यंत त्यांनी अहिल्याला स्पर्श केलेला होता. तिच्या शरीराचं म्हणजे अं, जे पतीची जागा असती ते इंद्रदेवाने घेतलेली गौतम ऋषीच्या अं, जागेवर जाऊन. आता तेवढ्यात आहे ना गौतम ऋषीच्या रूपात ते इंद्र बाहेर आला. ते गौतम ऋषींनी पाहिलं की माझंच रूप धारण करून कोण आलेलं आहे. आता कमंडलूत जारीत पाणी आणलं होतं, सांगितलं सांग नाही तर तुला हितच भस्म करील, तू सांगतोस का कसं काय. मग इंद्रदेवाने आपलं रूप धारण केलं. आ तुला सहाय्य करणार कोण होता, तर म्हणले चंद्र, चंद्रदेव होता. मग चंद्राला सांगितलं तू तू पांढरा शुभ्र आहेस ना, तू तुझ्यावर डाग पडेल, तू काळा होशील, तू कुरूप होशील, का तर तू मदत केलीस. माझी बायको पतिव्रता, तिचा तू अशा पद्धतीने छळ नव्हता करायला पाहिजे. आणि इंद्रदेवाला शाप दिला, तुला इंद्रभग पडत्याल, तुझ्या शरीराला सारी होलं पडत्याल होलं, आणि त्याच्यातून होलातून घाण बाहेर पडेल आणि तू स्वर्गाचं राज्य करू शकणार नाही अशा अवस्थेत. आणि अहिल्याला सांगितलं, तू पतिव्रत आहेस, तू देवकन्या आहेस, तुला परपुरुष कळला नाही का? मग तू सुद्धा शिळा होऊन पडशील. आता असं म्हणल्यावर अहिल्या शिळा होऊन, अहिल्या म्हणली, ह्यात माझी काय चूक आहे स्वामी, तुमच्या रूपात आल्यामुळे मी नाही ओळखू शकले, कृपा करून मला क्षमा करा. त्यावेळेस गौतम ऋषीने तिला उशाप दिला की बारा वर्षांनी श्रीराम प्रभू या ठिकाणी येतील आणि त्यांचा पदस्पर्श ज्यावेळेस तुला होईल त्यावेळेस तू पूर्ववत होशील. आणि इंद्रदेवाला सांगित इंद्रदेव सा इंद्रदेवाने त्या ठिकाणी निघाले, कैलासात गेले. कैलासात गेल्यावर कैलासपती महादेवाने सांगितलं की तुला तप करावं लागल. बारा वर्ष अहिल्याला जसं दुःख शो सोसावं लागलंय तसं तुला सुद्धा बारा वर्ष दुःख सोसावं लागल. मग इंद्रदेवाने ह्या इंद्रायणी जिथून उगम पावते तिथं इंद्रदेवाने तप केलेलं आहे बारा वर्ष. बारा वर्ष काही खाल्लं नाही, ओम नमः शिवाय म्हणून जप केला बारा वर्ष. बारा वर्षांनी भगवान शंकर प्रसन्न झाले. प्रसन्न झाल्यावर इंद्रदेवाच्या आपल्या जे झारीत कमंडलूत पाणी होतं त्या इंद्रदेवाच्या अंगावर ओतलं आणि सांगितलं इंद्रदेवाला, ही नदी तयार होईल, ही इंद्रायणी नदी तयार होईल आणि इंद्रायणी नदी ही खाली वाहून जा वाहत जाईल. परंतु इंद्रदेव म्हणला, देवा माझ्या अंगाची घाण जर ह्या नदी रूपात वाहत राहिली तर खालच्या खा ह्या नदीच्या खाली जे तीराला राहणारी माणसं आहेत त्यांना त्रास होईल ना. भगवान शंकर म्हणले, काही चिंता करू नकोस, अरे ही नदी अशी तयार होणार आहे की लाखो पाप्यांचा उद्धार या ठिकाणी होणार आहे. इंद्रदेवाच्या तप तपातून आणि भगवान शंकरांच्या कमंडलूतल्या पाण्यातून ही इंद्रायणी माता प्रगट झालेली आहे. म्हणून हिचं नाव, ह्या नदीचं नाव आहे इंद्रायणी. इंद्रायणी दक्षिण वाहिनी असं ह्या इंद्रायणीचं महत्व आहे. इंद्रायणी इंदुरीसी. <laughs> तर इंद्रदेवानी तपश्चर्या केली, त्या ठिकाणी शिवलिंग आहे जिथून इंद्रायणी उगम पावते. आणि ही इंद्रायणी कुणी सामान्य नाही तर भगवान शंकराच्या कमंडलूतलं पाणी म्हणजे गंगा आहे साक्षात. तर ह्या गंगेचं गो जो कोणी स्नान करील त्याचे पाप ताप आणि धुवून जातील. म्हणून ह्या इंद्रायणी नदीला एवढं महत्व आहे की तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही तीर्थभ्रामे काशी आणि आळस, तीर्थभ्रामकाशी आणि आळस, या ओवीचा अर्थच असा आहे की माते अनेक साधू संतांकडून जर काय अपराध घडले असतील तर तुझ्या दर्शनाला येतील आणि त्यांचे पाप ताप धुवून जातील. जय जय रामकृष्ण हरी, जय शिवशंभो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.